नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजेच उद्या एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. तर गाडीमध्ये मित्रांनो टोटल सहासष्ट काठेवाडी शेळी असून दहा फडकर पाटी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, सहासष्ट शेळीपैकी जवळपास चोपन्न शेळ्या तुम्हाला पक्क्या गाभणी बघायला भेटणार आहेत आणि जी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते व्हिडिओच्या माध्यमातून, हीच क्वालिटी गणेश भाऊ बच्चे यांच्या गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि घ्यायला भेटणार आहे. तर ही क्वालिटी मित्रांनो उद्या एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. तुम्हाला तिथं हे बघायला भेटणार आहे. संभाजीनगरपासून मित्रांनो शंभर किलोमीटर नव्वद किलोमीटरला चाळीसगाव आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला एक लोकल ॲड्रेस म्हणजे तुम्हाला सांगितलं की तिथून किती एवढं किलोमीटर आहे, तुम्हाला क्वालिटी वगैरे बघायला भेटेल. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर म्हणजे एवढ्या गाभणी शेळ्या येत आहे. आता इथून पुढे थोडा अजून एक दीड महिन्यानंतर संपूर्ण गाभणी तुम्हाला बघायला भेटतील. तर तरीही तुम्हाला चोपन्न गाभणी शेळ्या बघायला भेटत आहेत, पक्क्या गाभणी शेळ्या. तरीही तुम्ही तुमच्या पारखीने गाभणी शेळ्या घेऊ शकतात. काही कच्च्या असतील, काही तोलावरच्या असतील, काही एकदम मांडीवरच्या तुम्हाला शेळ्या वगैरे बघायला भेटतील. टोटल सहासष्टपैकी चोपन्न शेळी गाभणं आहे. बाकी उर्वरित शेळी तुम्हाला ही लागवडीची बघायला भेटणार असतील किंवा तुमच्या कामाची नाही उर्वरित शेळी, पण जी चोपन्न शेळी ही तुमच्या कामाची त्यांनी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला लावलेलं आहे. आणि दहा फडकर पाटी आहेत ज्या दोन दात किंवा आदत म्हणजे तुम्हाला बघायला भेटतील. तर त्या जर कोणाला फडकर पाटी घ्यायची असेल, कमी बजेटमध्ये काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील किंवा काठेवाडी शेळी पालन करायचं असेल तर तुम्हाला ते देखील पाठी वगैरे तुम्हाला शेवटी बघायला भेटणार आहेत फडकर पाठी. त्या अगोदर तुम्हाला शेळ्या वगैरे बघून घ्या, शेळींची क्वालिटी वगैरे बघा. ही काठेवाडी शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, जी गुजरातची बोटात जंगलची तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. गुजरातमधील बोटात जंगलची क्वालिटी तुम्हाला ही बघायला भेटेल. तिथं आयसर लावलेली आहे, ही आयसर भरून आता निघालेली आहे. तर आपण व्हिडिओ थोडा लेट टाकतोय, व्हिडिओ आपल्याला दुपारचे आलेले आहेत, गाडी ही निघून गेलेली आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे सात वाजेपर्यंत. तसं तुम्ही अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा की किती वाजेपर्यंत गाडी येणार आहे. पाठी पण आहेत, फडकर पाठी किंवा शेळ्या आहेत, किती शेळ्या घेतल्यास काय किंमत लागेल, पाठी घेतल्यास काय किंमत लागेल, तुम्हाला फोनवरती सगळ्या किमती वगैरे सांगितल्या जातील. तर किमतीविषयी किंवा क्वालिटीविषयी तुम्ही त्यांना विचारू शकता. तसंही क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतच आहे. बाकी किमतीविषयी तुम्ही त्यांना विचारू शकता. गुजरात तेहतीसची पासिंग तुम्हाला गाडी बघायला भेटते. ही गाडी उद्या तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर खरेदी करा, काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. मित्रांनो, आता हा जो पिरियड आहे तुम्हाला ह्या पिरियडमध्ये थोडा स्वस्त शेळ्या बघायला भेटतील, कारण की शेळ्या थोड्या कच्च्या राहतील. पण अजून मित्रांनो दोन अडीच महिन्यानंतर ज्या शेळ्या तोलावरती येतील तर त्या शेळींचा सहज हजार दोन हजार त्यांच्या मागे तोलावरच्या शेळीमागे तुम्हाला वाढलेल्या बघायला भेटतील. जेवढी तोलावरची शेळी तेवढी किंमत तुम्हाला जास्त बघायला भेटेल. जेवढी कच्ची शेळी घेशाल तुम्ही तेवढी तुम्हाला किंमत कमी घ्यायला भेटेल.
तर बघा या पाटी आहेत. या पाटी तुम्हाला फडकर पाटी बघा, ह्या आदतमध्ये किंवा दोन दातमध्ये तुम्हाला काही पाटी बघायला भेटतील. या बघा सगळ्या पहिल्या पहिल्या वेतामध्ये ह्या पाटी अशा टोटल दहा पाटी. पाटींचं माप बघा मित्रांनो, पाटींचं माप देखील तुम्हाला शेळींच्या बरोबरीत बघायला भेटणार आहे. तर या देखील तुम्हाला घ्यायचे असेल तर लगेच संपर्क साधा, तुम्हाला पाठी घ्यायला भेटतील. पाठींची क्वालिटी बघा, दहा पाटी फडकर आहे, दहा प्लस एक शेळी पालन तुम्ही एकदम योग्यरीत्या करू शकतात आणि कुठल्याही प्रकार क्लायमेटही मॅटर करणार नाही. तर लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. आता हा व्हिडिओ थोडा त्यांनी वेगळ्या काढलेला तुम्हाला बघायला भेटेल. थोडा व्हिडिओ काढता नाही झाले, पण क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे काठेवाडी शेळीची. एकदम मांडीवरची शेळी तुम्हाला बोललो. या काही शेळ्या तुम्हाला तोलावरच्या तर काही कच्च्या अशा तुम्हाला बघायला भेटतील, पण टोटल चोपन्न शेळी गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर या, तुम्हाला चांगली चांगली क्वालिटी घ्यायला भेटणार आहे चाळीसगावमध्ये, जिल्हा जिल्हा जळगाव.